नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार, बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेले सहाशे ऐंशी क्विंटल, जास्तीचा दर आहे बारा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार तीनशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी आवक आलेली तीनशे नऊ क्विंटल, जास्तीचा दर आहे बारा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली तीनशे क्विंटल, जास्तीचा दर आहे बारा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सहाशे बावन्न रुपये क्विंटल जात आहे गद्दर तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली आठशे चौवेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे बारा हजार तीनशे दहा रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली दोन हजार तीनशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीचा दर आहे बारा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल.